Good morning, hello friends. आज सकाळी सकाळी मम्मीने बनवली होती नागलीची पेज. त्यानंतर मग ती लागली स्वयंपाकासाठी. स्वयंपाकामध्ये आज तिने बनवली होती शेवंती. काही ठिकाणी त्याला हुलग्याची शेंगोळे म्हणतात, काही ठिकाणी त्याला तिखट जिलेबी म्हणतात. आम्ही मात्र शेवंती म्हणतो. बाकी तुम्ही काय म्हणता हे मला नक्की सांगा. मम्मीने पूर्ण स्वयंपाक करायचा ठरवला, मग म्हणून म्हटलं की चला मग मी घेते माझं ड्रेसिंग टेबलची क्लिनिंग करून. सगळ्यात आधी गरम पाण्यामध्ये मी माझे सगळे क्रंचेस म्हणजेच रबर्स भिजत घातले, कारण मी मोस्टली त्यांना नेहमीच क्लीन करत असते आणि ते गरजेचे आहे, कारण नाहीतर केसांमध्ये खूप डॅन्ड्रफ होतो. सो छान असे मी बॉडी वॉशमध्ये ते सगळे रबर्स गरम पाण्यामध्ये एक 5 ते 10 मिनटं भिजवून नंतर ते सुकवले. त्यानंतर मग सगळ्या ड्रेसिंग टेबलमधले सामान हे सगळे बेडवर काढले. एवढंसं ड्रेसिंग टेबल, पण सामान मात्र खूप होते त्यामध्ये. ऑब्व्हियसली सगळ्यात जास्त माझेच मेकअपचे सामान निघाले. मग पूर्ण डस्टिंग करून घेतली. त्यानंतर छान अशी त्याला क्लिनिंग करून घेतले. वेट वाईपनी पुसून घेतलं, कारण खूप डस्ट झाली होती. खूप दिवस झाले त्याला साफ केलेले नव्हते मी. व्यवस्थित असे कॉलिन प्रत्येक कोपऱ्यात मारून ते साफ करून घेतले आणि मग लागले बाकीच्या कामाला. एकदा सामान काढायला काही वाटत नाही, पण तेच सामान पुन्हा लावायला खूप डोकं लावावं लागतं की कोणती गोष्ट कुठे ठेवायची, कशी ठेवायची, आपल्याला कोणतं सामान डेली यूजसाठी पाहिजे आहे, कोणतं नाही पाहिजे आहे. आणि त्यात हजबंडचं आणि मुलांचं पण वेगळं, त्यांना पण हे व्यवस्थित काढता आलं पाहिजे, ठेवता आलं पाहिजे. सो सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. पूर्ण डस्टिंग झाली आणि त्यानंतर मग सामान लावायला घेतलं. मेकअपचं सामान सगळं काही बेडवर असं पडलेलं होतं. मग काय, प्रियांशनी तर हात लावलाच पाहिजे. आजीला बनवलं मॉडेल आणि मग काय, लागला तिचा मेकअप करायला. आजी मला खूप छान मेकअप जमतो, मला मम्मानी सगळं शिकवलं, असं बोलत बोलत तिचा मेकअप करत होता. काजळ बघा कुठे लावतोय तिला. नंतर थोडीशी लिपस्टिक लावली, कॉम्पॅक्ट लावला मला विचारून. सगळं झाल्यानंतर मग लागलो आम्ही जेवण करायला. मम्मीने छान अशी शेवंती बनवली होती, त्याच्यासोबत ज्वारीची भाकरी होती. मस्त असं जेवण केलं आणि पुन्हा माझ्या कामाला लागली. ते म्हणजे सगळं काही सामान अरेंज करायचं होतं. सगळं काही सामान अरेंज करून झालं, व्यवस्थित असं क्लीन झालं. आणि मग नंतर दुपारी 3 वाजले, कुंदनही ऑफिसवरनं आले होते, त्यांना जेवायला वाढलं. जेवणासोबतच प्रियांशच्या आणि डॅडाच्या माहीत नाही कोणत्या टॉपिकवर खूप सिरियस असं टॉक चालू होतं.
असा सगळा दिवस संपत आला आणि संध्याकाळी खूप असं काळं काळं आभाळ भरून आलं की जसा खूप सारा पाऊस होणार आहे, पण काही नाही. 10 मिनटं पाऊस झाला आणि पुन्हा सगळा पाऊस गेला. पण वातावरण असं झालं होतं की कमीत कमी 2 ते 3 तास पाऊस जाणार नाही. बाकी असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you so much. Bye.